फ्रेंड्स, कसे आहात? मस्त ना? फ्रेंड्स, आपण बोलतो आहोत तो विषय आहे जिबूचे सिम्बॉल. जिबूचे सिम्बॉल किती आहेत हे तुम्हाला मी सांगणार आहे. जिबूचे सिम्बॉल कसे काम करतात हे सांगणार आहे. आणि जिबूचे सिम्बॉल आपण जेव्हा काढणार तेव्हा प्रत्येक सिम्बॉलचा रंग हा वेगळा आहे. मग तो का तसा आहे, तो कोणत्या स्तरापर्यंत काम करू शकतो, कधी कधी त्याचा वापर करायचा आणि मित्रांनो तो वापर केल्यामुळे आपल्याला काय काय बेनिफिट्स होतात आणि त्याच्यामुळे आपली जी ऊर्जा वाढणार आहे त्या ऊर्जेचा आपल्याला कसा फायदा करून घेता येईल याविषयी आपल्याला सगळी माहिती मिळणार आहे ती जिबू सिम्बॉल्समध्ये. आणि ते सिम्बॉल्स आपण जेव्हा काढतो त्यासाठी तुम्हाला अट्रुमेंटची गरज लागते का, आणि लागत असेल तर ते अट्रुमेंट कोण देणार? अर्थातच अट्रुमेंट द्यायची वेळ आली तर ती मीच देणार. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या आणि ह्यासारख्या खूप माहिती मिळणार आहे, कारण जिबूचे सिम्बॉल हे वेगवेगळ्या रंगांनी, जसं की हिरवा आहे, नारंगी आहे, काळा आहे, लाल आहे, असे वेगवेगळ्या रंगांनी आपण काढणार आहोत. आणि मग त्या त्या रंगाचं वैशिष्ट्य काय, मग तो त्याच रंगाने का काढला जातो ह्याची तुम्हाला माहिती देणार आहे. त्याचा होणारा आपल्या सात चक्रांशी संबंध कसा होतो ते तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, ही सगळी माहिती तुम्हाला जाणून घ्यायची आहे ना, तर चला तर मग मित्रांनो, पटकन माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हो, तुम्हाला काही जर प्रॉब्लेम असेल तर माझा जो नंबर आहे 9960838227 या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपही करू शकता, जेणेकरून तुमच्या ज्या शंका कुशंका आहेत त्याचं मी निरसन करीन. आणि तुम्हाला रेकी लेवल 1 जर फ्रीमध्ये शिकायचं आहे तर माझा व्हॉट्सअप जो ग्रुप आहे तो जॉईन करा. त्याचं मी डिटेल तुम्हाला यूट्यूबच्या माझ्या सबस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही तिकडनं जॉईन करू शकता. पण त्यासाठी तुम्हाला आधी माझं चॅनल सबस्क्राईब करायला लागेल. तर मित्रांनो, पटकन माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.